लोणावळ्यामध्ये मनशक्ती केंद्र नावाची जी संस्था आहे, त्यांनी 1995ला मी आश्रम सोडला तेव्हापासून माझ्याविरुद्ध संघटित गुन्हेगारी सुरू केली होती. 1999ला माझं लग्न झालं डॉक्टर मनीषासोबत, मग आमच्या दोघांच्या विरुद्ध सुरू झाली आणि 2005मध्ये त्यांनी अत्युच्च कळस गाठला म्हणून त्यांना 12 नोटिसा पाठवल्या, त्यांनी काही उत्तर दिलं नाही. पुढे 2 वर्ष आमच्याविरुद्ध हल्ले, घर बरबाद, सगळे दरोडे, सगळे गुन्हे झाले पोलिसांपासून मंत्रालयापर्यंत. मग आम्ही शोध घेतला आणि जानेवारी 9ला शरद पवारांना भेटलो. मग लक्षात आलं की ह्याच्यामध्ये शरद पवारांचा काय रोल आहे. मग त्याचा अभ्यास करून आम्ही शरद पवारांना प्रेस कॉन्फरन्स, इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट सगळे दिले. आणि मग जुलैमध्ये शरद पवारांनी हे कबूल केलं की बाळासाहेब कोळेकर, जो सध्या शिर्डीचा उपजिल्हाधिकारी आहे, जो 2005-6मध्ये RR पाटलांचा PA होता, तो मनशक्तीचा एजंट म्हणून काम करतो आहे. आणि मनशक्तीचे ट्रस्टी गजानन केळकर, ज्यांनी संपूर्ण ताबा घेतला संस्थेचा अनधिकृत, ज्यांनी स्वामीजींच्या विरुद्ध कारस्थानं केली, कारण मुंबई ब्लास्टनंतर शरद पवारांना धोका आहे असं स्वामीजींनी 93मध्ये लिहिलं होतं आणि मग समाधी घेतली होती. त्यामुळे केळकर फार घाबरून होते पवारांना. आणि प्रमोद शिंदे दुसरे एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी, या दोघांनी विलासराव देशमुख, सिद्धराम म्हेत्रे गृहराज्यमंत्री आणि RR Patil fielding लावून पोलिसांच्या मार्फत आमचं सगळं घरदार बरबाद केलं होतं, हे शरद पवारांनी कबूल केलं. नंतर एका मिटिंगमध्ये डॉक्टर मनीषांनी त्यांना सांगितलं की तुमचे राष्ट्रवादीचे लोक असे असे गुन्हेगारी करतायत. मग शरद पवारांनी RR Patil लगेच फोन केला, त्यांनी लगेच त्या बाळासाहेब कोळेकरची हकालपट्टी केली आणि शरद पवारांनी मान्य केलं की मनशक्ती आता फडतूस गुन्हेगारी मानसिकतेची संस्था आहे आणि तिने आमची दिशाभूल केली, तुमच्याबद्दल फसवणूक केली आणि आमच्या लोकांना गुन्हे करायला लावले. आता ह्याच्या दोन्ही बाजू खऱ्या होत्या. एक तर शरद पवारांच्या मनात राग होता, RR पाटलांच्या मनात राग होता, कोळेकरच्या मनात राग होता. कोळेकरचे सासरे प्रकाश खरात हे मनशक्तीचे साधक होते, माझे मित्र होते. कोळेकरांची बायको पण त्यांना सांगायची गुन्हे करायला. आणि मग औरंगाबाद पोलीस, पुणे पोलीस आयुक्त, डेक्कन पोलीस या सगळ्यांनी संघटित गुन्हेगारी केली. पुढे मग आम्ही शरद पवार साहेबांना भेटत गेलो, त्यांना सगळी माहिती देत गेलो आमचं काम काय, आणि ते आम्हाला ओळखतच होते. रादर 2002मध्ये आम्हाला शारदा निकेतन, बारामती गेस्ट हाऊसला आम्हाला त्यांच्यासोबत बिझनेस करण्यासाठी त्यांनी ऑफर पण दिली होती, जी आम्ही नाकारली. पण तो एक वेगळा विषय आहे. त्याच्यामुळे प्रश्न असा आहे की मनशक्ती केंद्राने शरद पवार यांच्या नेटवर्कचा, RR पाटलांच्या नेटवर्कचा, मंत्रालयाच्या नेटवर्कचा, पोलिसांच्या नेटवर्कचा जो संघटित गुन्हेगारी पद्धतीने दुरुपयोग केला, ते सगळे पुरावे आम्ही CBIला शरद पवारांना दिलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की शरद पवार साहेब किंवा सुप्रियाताई सुळे आता ह्यांच्यावर कारवाई करणार का? कोळेकर, गजानन केळकर, प्रमोद शिंदे, साधक, BR Patil या सगळ्यांची संपत्ती जप्त करणार का? यांना मोक्का लावणार का? किंवा महाराष्ट्र शासन कारवाई करणार का? हा खरा आता माझा प्रश्न आहे.